काय नाही बाई रंजना बी एका कामाची बाई नाही आहे बाप्पा इथं. मला म्हणे शांताबाई आपण म्हणे जाऊ म्हणे वावरात म्हणे मायावाल्या हरभऱ्याची भाजी तोडून आणू म्हणे, तुरीच्या शेंगाही आणू आणि बोरं बी आणू म्हणे. आणि आलीच नाही बाप्पा हे बाई तर अजून पत्ता नाही यायचा. हिची वाट पाहिल्यापेक्षा तर मला झालं पुरलं असतं माय बी कन कन. सूरजच्या बाबाला सांगतो वावरातून हरभऱ्याची भाजी बोरं शेंगा आणायचं, ते माणूस बी आळस करते, ते माणूस बी काही आणत नाही तोडून वावरातून. रंजना म्हणे मी येतो म्हणे बाई, तेही नाही आले अजून. आता काय झालं, गेल्या नाही का तुम्ही वावरात? नाही हो बाई प्रियंका, गेलीच नाही. हा आपल्या वावरातली हरभऱ्याची भाजी खुडायची आहे तर मी वाट पाहू राहिली ना, रंजनाची वाट पाहू राहिली, रंजना नाही आली अजून. मी येतो ना मग आता तुमच्यासोबत वावरात नाही, लय दिवस झाले मी वावरातनीच नाही आली. नाही हो माय, तू वावरात येशील तर विवांचं ध्यान कोण देईन माय, तो इले बदमाश पोरगा आहे ना. नाही नाही तू घरीच थांब, मी रंजना जातो. अजून कमला गी आहे ना, हां आहेत अजून दोन तीन दोन तीन बाया, जातो आम्ही. नाही तर आता आली असती ना मी बी. आणि त्या विवांशला कोणाच्या भरोसावर सोडतो तर मग? हां ते पोरगं राहते का, राहीन का ते? हां राहत नाही, उभ्या वावरात पैन म्हटलं तुझे पोरगं. नाही नाही राहू दे, तुम्ही दोघं मालिका घरी सरा नाही बाई, आम्हीच जातो. बरं आता मी काय म्हणतो बोरं गिरा आणसा. नाही बाई तू खायला बोरं खातो बा, हां ते सर्दी खोकला होईन ना माय विवांशले. नाही नाही राहू दे, बोरं गिरं नको खाऊ. हो का आत्या, ठीक आहे मग.
झालं का हो शांताबाई, चाल ना.
पाय माय बाई आता आली वाटे रंजना बी. माय बाई रंजना किती वेळची वाट पाहू राहिली हो तुम्ही मी, हां आता आली का तू? आणि बाया कुठे आहेत अजून? कमला गिमला कोणी तर नाही आलं?
हव बाया आल्या ना, हाय मा घराजवळ उभ्या आहेत.
पाय बाई ना माझ घरी घेऊन येतील ना, मा घरूनच शेदा चाललं गेलं असतो वावरात नाही.
बाई ना सगळ्या बाया आल्या पण कमला नाही आली बरं.
माय बाई काय झालं, कमला काऊन नाही आली तर? ते तर म्हणे मी येतो म्हणे, काल रात्रीच बोलली माझ्यासोबत, काऊन नाही आली ते?
माय बाई शांताबाई तुला माहित नाही का वा, काल रात्री लय भांडण झालं बाई ना कमलाची, तर लय भांडण झालं, तिच्या नवऱ्याने लय मारलं तिले. आणि आताही भांडणच चालू आहे. मी गेले तिच्या इथं बोलवाले तर ते भांडणच चालू होतं दोघा नवरा बायकोचं.
आता माय बाई व कमला संग डबल भांडण केलं का त्यानं? माय बाई काय माणूस आहे व.
हो ना, डबल भांडण केलं त्यांना.
मी ना आताच तर समजून सांगितलं होतं बहिणा त्याले, हां तरी तो सुधरतच नाही, तो नाही सुधरत.
आणि दोघांचे भांडणं होऊ राहिले ते माय, आणि लेकरं मारे रडू राहिले ते म्हटलं.
माय बाई व लेकरं रडू राहिले का लगे? शाळेत गिळत नाही केलं का तिचे लेकरं?
नाही बाई ना, शाळेत नाही गेले, घरी दिसले मला.
आता माय बाई लहान मस्तीने आला बाई हा माणूस, हां लहान मस्तीने आला आता. कोणी किती वेळा समजून सांगेन माय, किती वेळा सांगेन समजून, किती बार सांगितलं म्हटलं मी समजून कमलाच्या नवऱ्याला, पण कमलाचा नवरा समजते का? हां हां डबल त्याची ढाय त्यांना चालूच केली. हां सुधरत नाही तिचा नवरा. आता तर तो पेत खात बी नाही ना माय बाई, तरी बी.
अव पेवा खावासाठी नाही आहे ते भांडण, तो पैसेच नाही देत म्हणते घरात नाही, कर्ज करून ठेवलं म्हणते भुसभुस लोकांचं, कर्जावाले घरी येतात म्हणते. तर तुला तर माहित आहे बाई कमला किती कामाची बाई आहे, हा किती वावरा शिवरात येते ते आपल्यासोबत, हा किती काम करते ते माय, पुरं काम कामाचे पैसे बी घेऊन घेते ना तिचे. हा आणि घरात नाही बी तू सांगव खायले लेकरायले तूच चारव, जे करायचं आहे ते तूच करव, उलटे कर्जावाले येतात द्या बाई आमचे पैसे, द्या बाई आमचे पैसे, तर त्या लोकांचे पैसे बी तेच देते माय. काय काय करीन नाही बी ते अकेली बाई, आणि लेकरही बी तिला वागवा लागतात माय, त्याला तर काही घेणं नाही माय बाई, लेकराचं काही घेणं नाही.
माय बाई लेकराचं लाड तर लस करते माय बाई तो.
काय सावं कोरडा लाड, एवढा जर लाड केला असता तर काय लय एवढं कर्ज करून ठेवलं असतं. काही घरात नाही खा प्यायला नाही आणत म्हटलं तो, काही नाही आणत.
माय बाई कमलानं मला सांगितलंच नाही.
तिला वाटते काय बार बार तुला सांगा, अं, काही सांगितलं नसेल तिनं, पण मला विचारून घे ना तू, मला विचारून घे ना तिच्या घरची हकीकत. अं, रोज माघारी येते हो माहिती आहे, काही लागलं तर हे द्या ते द्या, मी देऊन देतो माय. मला वाटते जाऊ द्या बाप्पा, लहान लहान लेकरं आहे माय, आणि नवरा पाहिला असा, हा किती काम करते हो माहिती, हा किती काम करते, आणि हा पुरे पैसे तिचे घेऊन घेते. उलसक काही लेकराला अन्न घेणं नाही होत म्हणे काकू, मला सांगे ना ते माय लय रडे हो माझोड आले की माघारी लय रडे माझोड ते.
सांग बाई येले तर दाखवाच लागेल, दाखवाच लागेल आता. चाल बरं तिच्या घरी चाल. एवढ्या चांगल्या पोरीच्या जीवाची माती करणं लावली हो माहिती ना, माती करणं लावली. किती कामाची आहे म्हटलं ते कमला, किती काम करते माय. जर मी म्हटलं ना चाल बाई कमला मावावरात नाही काम आहे. हो म्हणते काकू येतो ना म्हणते, तेवढेच पैसे येतात म्हणते घरात, तेवढेच मला लेकराच्या कामात येतात म्हणते. माय ते पैसे जमा करते आणि हा लगे तिचे पैसे घेते, कर्ज करून ठेवलं. काय माय बाई हा माणूस बी ना.
का ना शांताबाई, त्या वावरातली आता हरभऱ्याची भाजी खुडाची आहे ना, बाया बी आलेला आहे.
येऊ दे बायले सांगून देऊ आज नाही उद्या जाऊ म्हणा. हरभऱ्याची भाजी काय मावारातली आज नाही उद्या खुडू, पण त्याची तास काढूनच राहतो मी, काढूनच राहतो.
खरं बाई नवरा चांगला पाहिजे माय, नाही तर काही खरं नाही हो माय बाईचं, काही खरं नाही.
पण चांगले सोन्यासारखे लहान लहान दोन लेकरं आहे माय बाई, असं असं शोभते का त्या माणसाला करायला, शोभते का? त्या लहानसं लेकरू आहे का, लेकराला सांगा लागते माय बार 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 कोणती गोष्ट त्याला का बार बार सांगणार आहे का आपण?
हो ना शांताबाई, पाय ना तू, तूच पाय आता.
नाही नाही चाल बरं तू माझ्यासोबत चाल, अजून एक दोन बाया घे आणि चाल.
राधाला आणि विमला बी घेऊन सोबत.
हा राधाबाईले बी घे आणि विमलाबाईले बी घे आणि चाल. आज त्याची चांगली आपण काढूच सटक चाल. तिला वाटते की एकटी आहे ते कमला, कोण नाही तिच्या ऐकून, कोण नाही तिच्या ऐकून, एकटी आहे ते, एकटी नाही ते. हां जोपर्यंत शांताबाई आहे ना तोपर्यंत एकटी नाही. माय बिना मायबापाची लेकरू आहे हो माय ते. हां मीच गेलती ना माय, मीनच करून दिली त्याची सोयरी, मीच गेलती पोरगी पाहिले. हां मीनं म्हटलं माय बाई बिना मायबापाचं लेकरू आहे आणि येले बी कोण नाही आहे, येले कोण आहे, चांगलं राहिले तर पाहिजे. हां वाटते कमलाच्या कोणी मागं पुढं नाही आहे तर बोला तिले बी किती बी करा तिच्या संग किती अति काय ते सोय. पण मी याव ना, हां मी याव ना तिच्या ऐकून. चालू बरं तू, चाल बरं तू मला सांगितलं, लगे कमलानं सांगितलंच नाही.
तिला वाटलं बाई फालतूच्या फालतू भांडण होईल, मग तिने सांगितलं नशीब बाई ना.
पण अशा नवऱ्याला बोलल्याशिवाय सुधरते का बाई, सुधरते का? कर्ज करून ठेवलं म्हणते साऱ्या जमान्याचं, घरात नाही काही खा प्यायला नाही आणत म्हणते, लेकरायला नाही कोणाला नाही, लेकराची लेकर करू राहिला आणि काय माय बाई ते सहन करू राहील त्याचं.
हो शांताबाई, तू सांग बरं दोन बरं शब्द समजावून, तू ऐकेन तर ऐकेन बाई ना.
अहो आता ते समजून नाही, आता चांगले पोलिसच बोलवा तुम्ही. हां पोलिसच बोलवतो म्हणतो की मार ठोक करते म्हणे साहेब या बाईले, आणि घरात नाही काही खा प्यायला नाही आणत म्हणे लेकराले. पाय ना तू आता पाय ना. हो आत्या जा तुम्ही. मग ते कमलाताई बिचारी किती कामं करते, वावरात नाही जाते, हे करते ते करते, किती मेहनत करते, आणि हे भाऊ असं कर्ज करून ठेवतात, घरात नाही काही खा प्यायला नाही आणत. आणि जा बरं आता तुम्ही जा, आपल्या वावरातली भाजी उद्या खुडू लागेल तर, पण तुम्ही जा. हो ना बाई जातोच ना मी आता, हां जातो ना, चालू चाल.
हो शांताबाई सांग.
का हो? तुम्हाला लाज नाही वाटत का? हां, एवढं कर्ज करून ठेवलं उरावर, कायच्या भरोशावर तुम्ही कर्ज करून ठेवलं? हां, एक रुपया तर तुम्ही घरात नाही देत नाही. हां, मी जे कमावतो तेही पैसे मापासून हिसकून घेता. म्हणता की याचे पैसे द्यायचे आहे, त्याचे पैसे द्यायचे आहे, याचे त्याचे पैसे देऊ तर आम्ही खाऊ काय, खाऊ काय आम्ही? तुम्ही कधीतरी तुम्हाला फिकर आहे की घरात नाही भाजीच आणावं लागते का, पीठ संपलं का मीठ संपलं, काही तुम्हाला चिंता आहे घराची? हां, लेकरं काय खातीन काय पितीन याची काही चिंता नाही तुम्हाला, काही चिंता नाही आहे. काऊन कर्ज करून ठेवलं उरावर माय? काऊन कर्ज कर्ज करून ठेवलं एवढं? कोण भरीन आता हे कर्ज? घरात नाही खा प्यायला काही नाही आहे, अनाजाचा एक ताना नाही आहे घरात नाही. किती करीन मी, किती करीन एकटी बाई, किती करू मी? सर्व मा भरोशावर सोडून दिलं तुम्ही ना. मी देवा लोकांच्या कामाला जातो, हां, लोकांचे धुणं भांडे करतो आणि घरात नाही मा लेकराईसाठी आणतो थोडंसं खाले, हां, ते बी आणू नाही देत, तेही पैसे मापासून घेऊन घेता, लेकराचे खायचे पैसे घेऊन घेता. लाज वाटते का नाही काही तुम्हाला? हा पाय, शिल्लक नको बोल तू, शिल्लक नको बोलू, तोंडाच्या आवडीन बोलू राहिली तू. आणि एवढ्यानं काय बोलू राहिली? लोक ऐकतात ना, तमाशा पाहतात ना लोक. चांगलं वाटते कसं लोकांना तमाशा दाखवणं तुले? हो हो, तमाशाचा एवढाच भेव लागते तुम्हाला, लोक ऐकतील एवढंच तुम्हाला लोकांचा भेव लागते. तर मग घरात नाही आणत काऊन नाही तुम्ही खाले? काऊन एवढं कर्ज करून ठेवलं मा उरावर? मग मी म्हणीन नाही का, बोलीन नाही का? कितीक सहन करू मी, कितीक सहन करू ते सांगा मला. असं वाटलं बा की आता सुधरीन मग सुधरीन, आता सुधरीन मग सुधरीन, सुधरायचं नावच नाही घेताय तुम्ही. करता काय तुम्ही, करता काय ते सांगा मला. काही नाही करत मी, काही नाही करत. मग पैसे कुठं जातात तुमचे? माहीत आहे ना मला, माहीत आहे, सट्टा खेळता तुम्ही, माहीत आहे मला. बोलू राहिली का तू? काही बोलता का? मग एवढं कर्ज काऊन केलं तुम्ही ना? घरात नाही जर तुम्ही ना खा प्यायला आणलं, आमची बराबरी केली तर कायले बोलतो मी तुम्हाला? हां, काऊन बोलू मी? मला का मुंगलाई लागली का तुम्हाला बोलायला? तुम्ही ना केलंच ना तसं, केलंच ना, म्हणून मला तुम्हाला बोलायला लागते. काय जास्त नको बोलू, लोक तमाशा पाहतात बरं. त्यांना पाहू द्या लोकायला तमाशा, पाहू द्या लोकायला बी तर माहीत झालं पाहिजे तुमची असलियत, तुम्ही कसे आहे म्हणून. चल निघ मा घरातून, काही मा घरात राहायची गरज नाही. हां, असं आहे मग राहत असेल तर आहे, नाही तर चालली जाय. हो, घरातून जासाठी लग्न केलं ना मी तुमच्यासोबत, म्हणून लग्न केलं. माया मागं पुढं कोणी नाही आहे, तुम्हाला दाबून पाहता आहे ना तुम्ही. हां, मला बोलता तुम्ही घरातून निघून जा म्हणता. काऊन निघून जाऊ मी घरातून? काऊन निघून जाऊ? तुम्ही निघून जा घरातून, मी काल निघू? तुझ्या का बा- बापाचं घर आहे का? माझ्या घर आहे. हा पा, बापन गिफ्ट काढू नका तुम्ही, हां, वाढू नका बरं शिल्लक शिल्लक भातर भातर नका करू तुम्ही. पहिले तेवढी बोलत नव्हती, कोणा बैकून दिलं तुला? कोणा बैकून दिलं? कोणी कायले बैकून देईन हो मला, कायले बैकून देईन? मला दिमाग नाही आहे का स्वतःचा? मला समजत नाही का, दिसत नाही का? हां, मी कमवतो आणि माया मी खातो, तुम्ही काय करता? काय करता तुम्ही? घरात नाही अनाजाचा एक दाणा आणत नाही, लेकरं उपाशी राहतात घरात नाही, तुम्हाला काही लाज आहे का? हा पाय, शिल्लक भादर भादर नको करू तू, हां, शिल्लक नको भादरू. मग तुम्ही असे काम करता ते सांगा मला. जास्त मस्ती नको येऊ, लय झोडपे खाशील आता तू. मारा ना मला, मारा ना, मारा, तेच पाहू राहिली मी, कधी मारता मला. मी कंटाळून गेली अशा जिंदगीला, मी कंटाळून गेली. मारा ना, किती मारतात मारा मला. हा पाय, लय मार खाशील बरं तू, बेजान मार खाशील. चुपचाप बस, चुपचाप बस तू, तुला आताही सांगू राहिलो मी, बोल नको शिल्लक, शिल्लक नको भादरू तू. बाबा आईले मारू नका बाबा, बाबा मारू नका आईले, आईले नका मारू, आईची काही गलती नाही, मारू नका बाबा. काय ते लेकरं रडू राहिले, तुला लाज वाटते का काही? हो, लेकरं रडू राहिले हे दिसू राहिले तुम्हाला, लेकरं उपाशी राहतात घरात ते नाही दिसत तुम्हाला, ते नाही दिसत. सुधरून जा ना, त्या लेकरासाठी सुधरून जा. काय सुधरून जा? सुधरेल स्वामी, बिघडस कधी होतो? हा पा, मा माया दिमाग काही सटकू नका बरं तुम्ही, बिलकुल नका सटकू.
हा बाय आली आता तू मार खाई, बेजान मार खातो तू आता, बेजान मार खातो. प्रताप कोणाची आली रे मार खाई? कोणाला मारू आला तू? कोणाला मारू आला? हां गुंडा झाला का लय? हां दादा आहेस का तू इथचा कुठचा? पा शांता काकू तुम्ही समजावून सांगा इले. पा फालतूच्या फालतू माझ्या डोकं खाऊ राहिली आहे, फालतूच्या फालतू डोकं खाऊ राहिली ते. हां घरात नाही काही खा प्यायला नाही म्हणते, एक अनाजाचा दाना नाही आहे म्हणते, तू पैसे नाही देत घरात, काही नाही, लोकांचं कर्ज करून ठेवलं सर्व तिच्या डोक्यावर, ते लोकांच्या वावरात कामाला जाते, हां लोकांचं धुणं भांडं करायला जाते आणि घरात पैसे आणते, ते लगे पैसे तू घेऊन घेतो म्हणते या कर्जावाल्याचे दे, त्या कर्जावाल्याचे दे. तू करतं काय, करतं काय तू? आणि तिलेच बोलू राहिला म्हणते, तू तिलेच मारतो. हां किती दिवस सहन करीन रे बाई? हां बाई किती दिवस सहन करीन, किती सहन करीन तू येते? तिची काय गलती आहे? काही गलती नाही तिची, गलती तू आहे. काय गलती आहे? हां काय बोलतो मी तिले? विचारा बरं काही बोलतो का काकू? काही बोलतो का म्हणत आहे, काही बोलत नाही, पण घरात काही आणत बी तर नाही. हां ना खाले नाही प्याले नाही काही नाही. हां माय पैसे आले की मग तेले द्यायचे आहे, तेले द्यायचे आहे, ते तेले मी पैसे देऊ, याचं कर्ज फेडू तर मी मला लेकराला खाऊ पिऊ काय घालू ते सांगा तुम्ही मला, ते सांगा. नाही हो बाई बरोबर आहे तुझे, प्रतापच गलत आहे. शांता काकू मला काय म्हणतो ते माहिती आहे का? म्हणे गट काढ म्हणे, गट काढून म्हणे माय कर्ज आहे म्हणे लय मा डोक्यावर, लोक मला मारायला येऊ राहिले म्हणे, ते कर्ज फेडायचं आहे म्हणे, तर गट काढ म्हणे. हां लय मा मागं लागला होता, लयच मागं लागला होता. मग बाई मला वाटलं बाप्पा लय कर्ज झालेलं आहे, हां काढून देतो गट, नाही तर मारतील लोक दळ दळ यायले. तर मी ना क गट काढून दिला व काकू, आणि तो गटही मला भरा लागत आहे, गटही नाही भरत आहे. काऊन रे काय म्हणत आहे? हां गट काढला, गटाचे पैसे काऊन नाही भरत तू? मीच भरतो गट, गट मीच भरतो. नाही काकू खोटे बोलत आहे, काही गट नाही भरत, एक दोन किस्त भरल्या अशी नाही ना, बाकी सऱ्या किस्ता मी न भरल्या, गटही नाही भरला, तर गटाचे पैसे बी माउरावर आले. खरं सांगा आता मी लोकांचं कर्ज देऊ, तो गट भरू का लेकराले खा प्याले घरात नाही आणू, काय काय करू मी? हे माणूस काहीच नाही करत, काहीच नाही करत, कर्ज करून ठेवलं फक्त माउरावर बस. काही कमवते बी ना तर बस पुरे उडून देते. हो दे काय म्हणून राहिली आहे कमला? हां खरं बोलू राहिली ना? हो काकू मी खरं बोलत आहो, मला शपथ आहे कायची बी, मी खरं बोलत आहो. हा माणूस घरात नाही एक रुपया देत नाही हो काकू, एक रुपया देत नाही, बस एवढं म्हणते. हां तू हे पैसे कुठे गेले, तू हे पैसे कुठे गेले, तू हे पैसे कुठे गेले, बस एवढंच. खरं सांगा मला का लाखानं पैसा आहे का हो, भेटते का हो काकू, लाखानं पैसा भेटते का? मी म्हटलं माझ्यासाठी एक फेरन लवली नाही आणत हो काकू, तोंडात लावले एक फेरन लवली, एक फेरन लवली नाही लावत मी. हां पुरे पैसे आणून देतो या माणसाला, पुरे पैसे घरातनी खर्च करतो, आणि तरी पा मला असं बोलत आहे. आणि मग मी बोलली की मग घरातनी भांडण होते, मग म्हणते की कमला भांडण करते, भांडण करते. सांगा मग आता करू तर मी काय करू? आता मायबाप बी नाही बाय बाई, मायबापाची इथं चालली गेलीच ती लेकरं घेऊन, तेही नाही आहे. मला म्हणते घराच्या बाहेर निघ म्हणते. एवढी झाली का लगे तुही? हां तिला घराच्या बाहेर काढता का? तू निघ ना घराच्या बाहेर, तिचं घर आहे. ज्या दिवशी ते लग्न करून आली त्या दिवशीपासून तिचं घर झालं आहे. हां दोन दोन लेकरं आहे, कुठं जाईन ते घेऊन? हां तू एवढंच तुला वाटते की बायकोन तुला बोललं नाही पाहिजे, काही म्हटलं नाही पाहिजे, तमाशे दिसले नाही पाहिजे लोकाईले, तर मग तू कायले वागतं असं, काहून वागतं? सुधर ना, तुला मागच्या बारीनं सांगितलं होतं ना मी ना, वॉर्निंग दिली होती ना मागच्या बारीनं, तरी तू सुधारला नाही का?
शांताबाई असे लोक सुधरत नाहीत बाई, सुधरत नाही बाई ना.
नाही सुधरत तर मग चालू चाल पोलीस स्टेशनमध्ये चाल, याच्या नावाचा रिपोर्ट देऊ आपण, चाल. रात्री मारले म्हणते तू ना कमलाले, आहे ना? नाही नाही काकू मी ना मारलं गिरलं नाही बापा. नाही काकू मारलं मारलं, बाबानं मारलं आईले, एक चापट मारली, मारलं मारलं.
लेकरं काय बोलू राहिले? लेकरं का खोटे बोलतात का? खोटे बोलतात का लेकरं? जर तू खरा असता आणि तुझी बायको खोटी असती ना, ते लेकरं तर ऐकून बोलले असते दोन्ही बी. ते माईचे ऐकून काऊन बोलत आहे? त्याला माहीत आहे ना माई आपल्यासाठी काय काय करते. तर तू काय करू राहिला? तू कर्ज करू राहिला फक्त बस, बाकी काहीच नाही करू राहिला. हो काकू, मला बोलत राहते. हो काकू, माय पैसे, तुझे पैसे कुठे गेले? तू आण, तू कर. काही असलं ना मीच करीन. कोणाचे पैसे द्यायचे आहे तर मीच देईन, घरात खायला आणायचं आहे मीच देईन, सर्व मी करीन. हे माणूस काहीच नाही करत, काहीच नाही करत. बोललं की मग भांडण करते, अंगावर येते. काय करू मी आता? काऊन हो प्रताप, असं काऊन करू राहिले बापा तुम्ही? हां, तुम्ही तर लय चांगले होते बापा, असं कसं काय काय बिघडले बापा अचानक? माय बाई, आम्ही आम्हाला तर यकीन नाही होत प्रताप भाऊ की तुम्ही असं करू शकता. आम्हाला असं वाटलं नव्हतं तुम्ही असे निघता असाल म्हणून एवढं कर्ज करून ठेवसान. ताई, जसं दिसते ना तसं नसते, म्हणून हे जग फसते. हो बहीण, हे तर बरोबर बोलत आहे, पण काऊन भाऊ तुम्ही असे काऊन करत आहेत? मला लहान लहान लेकरं आहे बाप्पा, सुधरून जा ना. हां, सुधरून जा.
हो रे बापा, लोकायले लेकरं नाही होत रे, सोनं व्हायला आणि लेकरं नाही होत. तुले सोन्यासारखे दोन लेकरं दिले देवानं, त्याचे यायले करू राहिला बापा तू. हा, त्याले खा प्यायला नाही आणत, लेकराच्या इकडे पाहून तर सुधार रे बापा.
काकू काय करतो मी, काय करतो? काही नाही केलं मी ना, काही नाही केलं. खोटी बोलत आहे सर, खोटी बोलत आहे. काकू, मी खोटी बोलत आहो का? तुमच्या इथंच गटाचे पैसे भरायला येतो ना, कोण भरते गट? हां, की कोण भरते तुम्हाला माहीत आहे ना? हो बाई, मला काही सांगू नको माय, मला सर माहीत आहे, सर माहीत आहे मला. काय करीन ते बिचारी, कुठून भरीन पैसे, कुठून आणीन घरात नाही? हां, काय काय करीन ते? हां, समजत नाही का तुला? थोडंसं थोडंसं नाही समजत का? अक्कल नाही का तुला प्रताप? हां, काय माय बाई, मीनच लग्न करून दिलं रे बापा तुमच्या दोघाईचं, पण काही खरं नाही रे बापा. तू तुला बिघडला बिघडला. मला असं वाटलं नव्हतं तू असा करशील म्हणून. हां, मला तर बिलकुल धक्काच बसला. तू असे गुन्हा पाहून नाही का धक्काच बसला मला. किती चांगला पोरगा होता रे, अचानक कसं काय बिघडला? कोण बिघडवलं तुले? कोण नाही बिघडवलं काकू, अंगातलेच गुण आहेत हे. हां, अंगीच गुण असतात माणसाच्या. हा पा, तुम्ही आमच्या मधात बोलू नका, आमच्या घरचं मॅटर आहे, आम्हाला काय करायचं आहे काय नाही आम्ही पाहून घेऊ. आम्ही दोघं नवरा बायको पाहून घेऊ आमचं आम्ही. तुम्हाला काही मधात नाही बोलायची गरज नाही, तुम्ही काही बोलू नका. नाही बाई व, तुम्ही काही बोलू नका म्हणजे? हां, तू हे लग्न मी न करून दिलेलं आहे. हां, गावातलं मॅटर आहे, गावातलं मॅटर आहे म्हणजे सराईचं मॅटर आहे. हां, तुमचं नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे. हां, तिच्या मागं पुढं कोणी नाही आहे, तिले मायबाप नाही आहे, तर तुला काय वाटतं तू काही करशील, काही म्हणशील तिला, काही बोलशील आणि ते काही बोलले तिला घराच्या बाहेर निघ अशी धमकी देशील तू? तुला काय एकटं समजलं का तिला? एकटं समजलं का? मी याव मी याव तिच्या मायच्या जागी, मी याव शांताबाई, मी नेईन तिला माघारी, माघारी ठेवीन मी तिले. नाही नाही, मी नाही येत कुठं, मी नाही जात घर सोडून. कोण काहून जाशील ना तू घर सोडून? हां, तुला कोण म्हणते घर सोडायला? काही घर सोडून जायची गरज नाही आहे तुले. नाही तर म्हटलं गेले की कोणी नाही तिच्या मागं असं नको समजू मी याव म्हणून. तुझ्या घर तू या दार, तू काय जाशील घर सोडून? हां, काहून जाशील तू? पण काकू सुधरतच नाही आणि माणूस सुधरतच नाही आहे. किती समजू समजू सांगितलं, असं वाटते आज सुधरीन उद्या सुधरीन, पण सुधरायचं नावच नाही घेत ना. काय करू मग मी? आई, असे लोक आहे ना सुधरत नसतात, बिलकुल नसतात सुधरत. अशा लोकाईले आहे ना दणका द्यायला लागत असते तेव्हा ते सुधरत असतात. एक काम कर तू, घे ते तुझे दोन लेकरं आणि चाल माझ्यासोबत.
कुठं नेतो मग शांताबाई तिले आता तू?
नेतो ना मी तिले, बरोबर नेतो. कुठं चालता? चाल तू तुझे लेकरं घे आणि चाल पोलीस स्टेशनमध्ये चाल, याच्या नावाचा रिपोर्ट देऊ. हा तसा सुधरू नाही राहिला, सुधरूच नाही राहिला. चाल पोलीस स्टेशनमध्ये चाल, याच्या नावाचा रिपोर्ट देऊ आपण. रिपोर्ट? भिवू नको बाई तू, भिवू नको. भिऊ भिऊ राहशील ना घरामध्ये तर अशीच राहशील. चाल तू, काही ना काही ॲक्शन, कडक ॲक्शन आपल्याला घ्याच लागेल याच्या खिलाफमध्ये. चाल तू, तू हे दोन लेकरं घे आणि चाल पोलीस स्टेशनमध्ये, याच्या नावाचा रिपोर्ट देऊ आपण. चाल.
समजवलं ना प्रतापले लय समजवलं, चांगल्यानं समजवलं, रागानं समजवलं, आता समजतच नाही तर काय करतं. चल तू हे दोन लेकरं घे, ऐक मायावलं, तू हे दोन लेकरं घे आणि चल माझ्यासोबत चल पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, याच्या नावाचा रिपोर्टच देऊ आता, पाहू आता चल, जे होईन ते होईन, समोरच्या समोर पाहून घेऊ, चल लवकर. हो शांता काकू चला आपण चला, याच्या नावाचा रिपोर्टच द्यायला लागेल, तसे सुधरतच नाही माणूस, सुधरूच नाही राहिलं. चला चला चल घे तू हे दोन लेकरं आणि चल माझ्यासोबत. त्या गावातल्या बाया बी येतात सांगायला, चला चला हो बाया हो, चला चला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, याच्या नावाचा रिपोर्टच देऊ, चला.
हो शांताबाई चाल चाल.